वा शेळके. गोपाल कृष्ण भगवान की जय. आ नवनाथ कानिप नावाचा जती, कानिप नावाचा जती, याला कोणाची भीती. खांडी अंतरवालीला आज आव्हान देतो बर का या उटवद गावामध्ये. खांडी अंतरवालीच्या संत भाऊला आव्हान देतो उटवद गावामध्ये.
वा वा
जंजीर करणार मी तुम्हाला,
वा रे वा.
जंजीर करणार बर का मी तुम्हाला.
वा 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 वा
कानिप नावाचा जती आध्या लावला गावकऱ्यांनी पंधरावा. लक्ष देऊन ऐका बर का तुम्ही मंडळी, लक्ष देऊन ऐका तुम्ही मंडळी. कानिपनाथ आणि गोरक्षनाथ म्हणले महाराज, यांनी बारा वर्ष तपश्चर्या केली बद्रिका आश्रमाला.
वा वा.
याचे कारण काय सांगतो तुम्हाला ध्यान देऊनी. असा गावाना नवऱ्यनाथ, असा गावाना नवऱ्यनाथ, असा गावाना या दोहीना तपश्चर्या केली, बारा वर्षाची मुदत संपली तपश्चर्याची. त्या टायमाला याचे कारण काय बर का, ध्यान देऊन ऐका. यांच्या गुरुचा शोध लागण्यासाठी दोघे जण हिंडू लागले देशोदेशीला, पण कुठे शोध नाही लागला. निवळ पाण्यातल्या माशाप्रमाणे तडफडू लागले बर का त्या टायमाला.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
गोरक्षनाथ कुंकड चालले, गोरक्षनाथ कुंकड चालले, चालून आले बर का कुठं ना. नेमके त्या गावाच्या नेमक्या त्या गावाच्या वेशी पेशी आल्या व्यसनी, द्वारपालना त्याला अडवले ना त्या टायमाला.
वार
द्वारपाल विचारू लागले त्या हो टायमाला, इकडे येण्याचे कारण काय म्हणे ना.
माती बोले कुंभाराला,
वा
कवर खांदसीन मला,
वा रे वा.
माती बोले कुंभाराला,
हा
कवर खांदसीन मला, मेल मेल्यावरती पोटामंदी घेईन तुला, मेल्यावरती पोटामंदी घेईन तुला.
मेल्यावरती पोटामध्ये घेईल तुला, मेल्यावरती पोटामध्ये घेईल तुला.
मेल्यावरती पोटामंदी घेईन तुला, मेल्यावरती पोटामंदी घेईन तुला.
पोटामध्ये घेईल तुला, मेल्यावरती पोटामध्ये घेईल तुला.
घेईन तुला, घेईन तुला,
घेईल तुला,
घेईन तुला, घेईन तुला.
घेईल तुला.
मेल्यावरती पोटामंदी घेईन तुला, मेल्यावरती पोटामंदी घेईन तुला.
मेल्यावरती पोटामध्ये घेईल तुला, मेल्यावरती पोटामध्ये घेईल तुला.
चला, कोणी वाले सज्जना.
रक्षकाने विचारले गोरक्षनाथाला. गोरक्षनाथ म्हणला, मच्छिंद्रनाथ नावाचा कुणी गोसावी आला का? त्याच टायमाला रक्षक बोलू लागले गोरक्षनाथाला, मच्छिंद्रनाथ नावाचा कोणी गोसाई नाही आला, पण जालिंदरनाथ नावाचा एक गोसाई आला होता ना, तो सुमारे येथे एक वर्षभर राहिला ना. म्हणजे पाहिला पाहिला हा, नंदाचा नंदन.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
पाहिला पाहिला
ए पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
नंदाचा नंदन नंदाचा नंदन
पुराण द्या पुराण.
नंदाचा नंदन नंदाचा नंदन पाहिला पाहिला
पुराण द्या पुराण.
पुराण टाकीचा नवनाथाला पुढे काय होणार मोहरच्या बागाला. फक्त एक विनंती, जे आम्ही म्हणलो का ते तुम्ही अजिबात म्हणायचं नाही. वा वा वा, पुढे पुढे चालायचं. आज लय मोठं आहे, सकाळ संपणार नाही.
वा
नवऱ्यानं आता आला दिलं पुराण, नवऱ्यानं आता आला दिलं पुराण, नवऱ्यानाथाला दिले पुराण, नवऱ्यानाथाला दिले पुराण.
चला कोणीवाडी.
महुर राहिले राहिले गायन, मौर राहिले राहिले गायन, मौर राहिले राहिले गायन, मौर राहिले राहिले गायन, महुर राहिले राहिले गायन, मौर राहिले राहिले गायन, मौर राहिले राहिले गायन, मौर राहिले राहिले गायन. बोले.